मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन मार्फत जी भरती निघालेली आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. कारण की मित्रांनो, जी SSC मार्फत जी भरती निघालेली आहे त्यासाठी तुमचं जे जुनं रजिस्ट्रेशन असेल ते या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहता की ॲडव्हर्टाइजमेंट नंबर फ्रेश 6 2024 म्हणजे 2024 सिलेक्शन पोस्ट या ठिकाणी अशा प्रकारे हेडिंग दिलं असून तर या ठिकाणी मित्रांनो अर्ज ऑनलाईन करण्याची सुरुवात झालेली असून तर याची शेवटची तारीख आहे 18/3/2024. लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि हे PDF पद्धतशीर पाहूनच या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकूण जागा दिलेल्या आहेत 2049 अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या असून मित्रांनो या ठिकाणी पद क्रमांक 1 आहे लॅब अटेंडंट, त्याचप्रमाणे 2 नंबरचा आहे लेडी मेडिकल अटेंडंट, त्याचप्रमाणे 3 number medical attendant, nursing officer, pharmacist, fieldman, deputy gender अशा या प्रकारे पद दिलेले असून आणि प्रत्येक पदासाठी मित्रांनो अलग अलग या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. मित्रांनो, शैक्षणिक पदार्थ दिले आहे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा 12वी पदवीधर किंवा त्यावरील समतुल्य अशा प्रकारे या ठिकाणी शिक्षण दिलेलं असून म्हणजे 10वी 12वी ग्रॅज्युएशन या ठिकाणी चालते. त्यानंतर वयाची अट दिली आहे 1 जानेवारी 2024 रोजी 18 वर्ष पूर्ण असावे, त्याचप्रमाणे 25 वर्षापर्यंत. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पदक अलग अलग पदासाठी या ठिकाणी अलग अलग एज क्रायटेरिया ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे SCला SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष या ठिकाणी सूट दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो हे ऑनलाईनचं या ठिकाणी पोर्टल ओपन केलेलं आहे मी आणि याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईटवर येणार आहेत. या ठिकाणी पाहत आहे तुम्ही स्टाफ सिलेक्शन कमिशन. मित्रांनो या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा असतो, त्याचप्रमाणे पासवर्ड टाकून त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर फिलअप करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर जो आपला जुना असेल स्टाफचा नंबर तो या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला खाली पहा तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे, ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी क्लिक केल्यावर एक समोरचं या ठिकाणी नवीन पेज ओपन होणार आहे. मित्रांनो जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल आणि जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे गव्हर्नमेंट जाहिरात प्लस फॉर्म कसे भरावे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो.
मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी एक पेज ओपन झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय वन टाइम रजिस्ट्रेशन. तर आपल्याला तुम्हाला सर्वप्रथम पर्सनल डिटेल, त्यानंतर पासवर्ड करेक्शन तुम्हाला करून घ्यायचं आहे, त्यानंतर ॲडिशनल डिटेल, त्यानंतर डिक्लेरेशन, अशा 4 स्टेपमध्ये तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, कंटिन्यू ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी रजिस्ट्रेशनचं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. Do you have Aadhaar card number या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा इकडे व्हेरीफाय आधार कार्ड नंबर, अशा प्रकारे दोन्ही ठिकाणी आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन आहे candidate name as per matriculate certificate, म्हणजे तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेट किंवा 10वीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे नाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय नेम म्हणजे सेम अदरचं नेम तुम्हाला खाली टाईप करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी do you have change name या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे, असेल तर येस. त्यानंतर या ठिकाणी लिहायचं आहे तुम्ही जेंडर मेल फिमेल जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ तुमची जे असेल ते या तुम्ही टाईप करू शकता, किंवा तुम्हाला इकडे दिलेलं आहे की एक आयकॉन या ठिकाणी क्लिक करून तुमची जन्मतारीख जे असेल ते या ठिकाणी शो होणार आहे, ते तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे किंवा चूज करायची आहे. त्यानंतर इकडे व्हेरीफाय डेट ऑफ बर्थ म्हणजे सेम डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा फादर नेम असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय फादर नेम, त्यानंतर इकडे मदर्स नेम, पुन्हा इकडे खाली मदर नेम. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 10वीचं तुमचं जे बोर्ड असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी Maharashtra state board secondary and higher education हे निवडतो महाराष्ट्र लेवलसाठी. त्यानंतर इकडे पुन्हा व्हेरीफाय करून 2 वेळा तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं. त्यानंतर या ठिकाणी टाकायचा तुमचा 10वीचा रोल नंबर जो असेल तो. त्यानंतर इकडे पुन्हा व्हेरीफाय रोल नंबर अशा या प्रकारे टाकल्यावर त्यानंतर या ठिकाणी तुमच्या 10वीचा पासिंग वर्ष जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे पुन्हा व्हेरीफाय करायचं आहे पासिंग वर्ष 10वीचे. त्यानंतर तुमचं हायेस्ट लेवल क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन किती झालं आहे तर या ठिकाणी तुम्ही जे झालं असेल ते तुम्ही टाकू शकता, 10वी 12वी ग्रॅज्युएशन. त्यानंतर इकडे व्हेरीफाय हायेस्ट क्वालिफिकेशन. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की कॅन्डिडेट मोबाईल नंबर, या ठिकाणी एक मोबाईल नंबर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, त्याच्यावर एक OTP येणार, तो OTP तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा असतो. त्यानंतर या ठिकाणी कॅन्डिडेट ईमेल ID, या ठिकाणी ईमेल ID तुमच्या फोनमध्ये चालू असणे आवश्यक आहे, कारण की सुद्धा ईमेल OTP या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा असतो.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकल्यावर OTP verify करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 मिनिटं या ठिकाणी व्हॅलिड दिलेला आहे. 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी मोबाईल OTP verify करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ईमेल ID सुद्धा या ठिकाणी टाकल्यावर ईमेल IDचा OTP सुद्धा हा 2 मिनिटात तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण ईमेल ID आणि मोबाईल OTP या ठिकाणी व्हेरीफाय झाल्यावर आणि सांगितलेली माहिती जे अगोदरची माहिती सांगितल्याप्रमाणे भरल्यावर तुम्हाला शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी शो आणि नेक्स्ट क्लिक केल्यावर अशा प्रकारे successful personal detail submit successful या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, ओके केल्याबरोबर तुमच्या मोबाईलवर किंवा मेल IDवर एक रजिस्ट्रेशन नंबर आलेला असेल आणि सोबतच पासवर्ड सुद्धा या ठिकाणी आलेला असेल. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कंटिन्यू ऑप्शनला क्लिक केल्यावर आता जो तुमच्याकडे जो रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आपल्या मोबाईलवर जो रजिस्ट्रेशन नंबर आला आणि पासवर्ड आला तो या ठिकाणी टाकून आपल्याला साइन इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर एक नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी तुमचा आता एक नवीन तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी बनवायचा असतो. त्यासाठी तुम्हाला जो तुमचा जुना पासवर्ड आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक क्रिएट न्यू पासवर्ड तुम्हाला बनवायचा आहे. पासवर्ड हा असा बनावा की त्यामध्ये काही कॅपिटल लेटर्स, काही स्मॉल लेटर अशा प्रकारे या ठिकाणी पासवर्ड असणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल 5@123 अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पासवर्ड टाकू शकता. म्हणजे त्यामध्ये काही स्मॉल काही कॅपिटल अशा प्रकारे या ठिकाणी पासवर्ड टाकून तुम्हाला दोन सेक्युरिटी क्वेश्चन या ठिकाणी द्यायचे आहेत. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी क्लिक केल्यावर what city were born in, म्हणजे तुमचा जन्म कुठे झाला हे या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, किंवा what is your mother middle name, किंवा what is your favourite movie, किंवा what was the name of the first school, किंवा what is the name of the favourite book. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही जोही तुम्हाला सिक्युरिटी क्वेश्चन टाकायचा आहे ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी मी एक फेवरेट बुक निवडतो. त्यानंतर या ठिकाणी जे माझं फेवरेट बुक असेल ते या ठिकाणी मी टाईप करतो. तुम्हाला जे ऑप्शन करायचे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर 2 नंबरमध्ये या ठिकाणी मी बोर्न इन टाकतो. त्यानंतर माझ्या गावाचे नाव या ठिकाणी मी जे असेल ते या ठिकाणी टाकण्याचे प्रयत्न करतो. अशा प्रकारे मित्रांनो दोन्ही गोष्टी फिलअप केल्या तुम्हाला शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्यावर पासवर्ड क्रिएट सक्सेसफुल अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज यायला हवा. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ओके करायचं आहे. त्यानंतर आता इकडे तुम्हाला साइन इन करायचं आहे. पुन्हा साइन इन करण्यासाठी पुन्हा देखील या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि तुम्ही जो पासवर्ड बनवला तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर फिलअप करून लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी ध्यान ठेवायचं आहे की जो आपण पासवर्ड बनवला तोच या ठिकाणी टाकायचा आहे. जो आपला मेसेज आलेला असेल तो या ठिकाणी पासवर्ड चालणार नाही. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चर फिलअप केल्यावर लॉग इन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इन ऑप्शनला क्लिक केल्यावर आता आपल्यासमोर एक पुन्हा नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेला आहे. या ठिकाणी पर्सनल ॲडिशनल डिटेलमध्ये तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे. जे तुमची कास्ट असेल ते या ठिकाणी निवडायची आहे. SC, ST, EWS, open इत्यादी. तुम्ही या ठिकाणी SC caste निवडतो. त्यानंतर या ठिकाणी सिटीजन ऑफ इंडिया. त्यानंतर या ठिकाणी टाकायचं आहे की विसिबिलिटी ऑफ आयडेंटिफिकेशन, म्हणजे तुमच्या शरीरावर काही खून वगैरे आहे का. For example mole on right hand. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी 4 नंबरचं ऑप्शन टाकायचं आहे, कारण की ते स्टार आहे ते टाकणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की हँडिकॅपचं ऑप्शन, म्हणजे जर का तुम्ही हँडिकॅप असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर इकडे हँडिकॅपचा प्रकार या ठिकाणी लॉकचा अनलॉक होणार आहे. तर मी या ठिकाणी हँडिकॅप नो करतो. त्यानंतर या ठिकाणी ॲड्रेस, जो तुमचा गावचा ॲड्रेस असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इकडे 7 नंबरचा ऑप्शन आहे, याच प्रेझेंट ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला येस करायचा आहे. आणि जर का प्रेझेंट ॲड्रेस सेम नसेल तर या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस चेंजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण माहिती भरलेली असून आता शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला ऑप्शन येणार आहे की ॲडिशनल डिटेल शो सक्सेसफुल, या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. नंतर या ठिकाणी वन टाइम रजिस्ट्रेशन डिक्लेरेशन, तर हे तुम्हाला डिक्लेरेशन वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टर्म अँड कंडिशनला ॲग्री करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही प्रिवाइज करून पाहू शकता की आपण जे माहिती भरलेली आहे ते बरोबर आहे का. तर या ठिकाणी तुम्हाला प्रिवाइज करायचं आहे. प्रिवाइज केल्यावर जे आतापर्यंत आपण माहिती भरली आहे ते आपल्या समोर शो होणार आहे. त्यामध्ये जर का चुकीची माहिती असेल किंवा काही चुकलं असेल तर या ठिकाणी तुम्ही एडिट करू शकता. नंतर तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी डिक्लेअर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. डिक्लेअर या ठिकाणी क्लिक केल्यावर डिक्लेरेशन सक्सेसफुल या ठिकाणी तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑटोमॅटिक तुम्ही आता आपल्या होम पेजवर येणार आहात. आता या ठिकाणी जेवढ्या वॅकन्सी निघालेल्या आहेत ते आपल्यासमोर शो होणार आहेत. तर या ठिकाणी सध्या एकच वॅकन्सी आहे. तुम्ही पाहू शकता की सिलेक्शन पोस्ट फेज 4 2024. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अप्लाय या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण जे केलेलं आहे ते सर्व आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जे पहिलं आपलं जुनं रजिस्ट्रेशन होतं SSCचं, त्याचप्रमाणे हे सुद्धा या ठिकाणी आता एक नवीन रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
मित्रांनो, आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सूचना ह्या वाचून घ्यायच्या आहेत, नाही वाचल्या तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला फिल फॉर्म या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर आता आपल्यासमोर जे पर्सनल डिटेल आपण जे भरले होते रजिस्ट्रेशन करताना ते आपल्यासमोर या ठिकाणी शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्हाला पुन्हा सक्सेसफुलचा या ठिकाणी मेसेज येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ओके करून त्यानंतर दिलेलं आहे की एक्स सर्व्हिसमॅन, जर का तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर या ठिकाणी एस, नसेल तर या ठिकाणी नो. त्यानंतर पुन्हा तुम्हाला शो नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की पोस्ट रिलेटेड डिटेल, तर पोस्टमध्ये तुम्हाला ज्या रिजनमध्ये तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे ते रिजन या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. यासाठी तुम्हाला PDF पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तर मी या ठिकाणी एक मध्य प्रदेश रिजन निवडतो. त्यानंतर पोस्ट कोडमध्ये या ठिकाणी भरपूर कोड दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला PDF पाहून ज्याही पोस्टचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तो तुम्हाला या ठिकाणी चूज करायचा आहे. तर या ठिकाणी मी MTSचा या ठिकाणी एक कोड निवडतो. या ठिकाणी MTSचा कोड आहे मध्य प्रदेशमध्ये MTSमध्ये वॉचमॅनचा कोड आहे हा MP 11024 अशा प्रकारे कोड दिलेला असून पदाचे नाव आहे MTS staff watchman. तर यामध्ये MTS staff हे दुसरं पण एक कोड आहे, तो तुम्ही पाहून अप्लाय करू शकता. तर मी या ठिकाणी वॉचमॅन या ठिकाणी कोड निवडलेला आहे आणि याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे 10वी पास. अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन सुद्धा चेक होते. त्यानंतर नंबर 24 आहे कॅन्डिडेट क्वालिफिकेशन. तर या ठिकाणी जे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. For example PhD, graduation, post graduation, diploma, 10वी 12वी. तर या ठिकाणी मी ग्रॅज्युएशन हे निवडतो. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काहीही टाकायचं नाही. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे, I have read, म्हणजे अगोदरचे मी सूचना वाचल्या असून. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा येस करायचं आहे की do you have possess required qualification for the post, म्हणजे मी जे पोस्ट निवडली त्या पदासाठी हे क्वालिफिकेशन माझं बसते का, ते या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर do you have required experience of the post, या ठिकाणी तीन ऑप्शन आहे, एक आहे येस, त्यानंतर आहे नो, त्यानंतर आहे not applicable. तर या ठिकाणी तुम्हाला नॉट ॲप्लिकेबलला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही या ठिकाणी नो हे ऑप्शन करायचं नाही किंवा येस सुद्धा करायचं नाही.
तुम्ही जर का येस केले तर तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स डिटेल टाकायची आहे आणि तुम्हाला या ठिकाणी not applicable या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अजून महत्त्वाचं म्हणजे सेंटर तुमच्या जे झोनमध्ये असेल, आता इकडे महाराष्ट्र झोन म्हटलं तर वेस्टर्न झोन येणार आहे, ते सर्वात खाली राहणार आहे. आता वेस्टर्न झोनमध्ये सेंटर दिलेले आहेत त्यांनी अहमदाबाद, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे. तुम्हाला जे जवळचं सेंटर असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकू शकता. फक्त एवढे सेंटर यांनी दिलेले आहेत महाराष्ट्रासाठी. त्या ठिकाणी मी एक नागपूर निवडतो, त्यानंतर पुणे, त्यानंतर नाशिक, अशा प्रकारे या ठिकाणी वेस्टर्न झोनमध्ये सेंटर दिलेले आहे. त्यानंतर हे ऑप्शन लॉक राहतील. त्यानंतर तुम्हाला हे फिजिकली लिमिट आहे का तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर वयात सूट पाहिजे का, जर का तुमचं एजमध्ये सूट हवी असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करून या ठिकाणी कास्ट उपलब्ध होणार आहे. तर या ठिकाणी मी नो करतो कारण की कास्टमध्ये ते सूट नाही पाहिजे. त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण माहिती भरल्यावर पुन्हा आपल्याला शो नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सक्सेसफुल ऑप्शन दिलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी आता तुम्हाला एक लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे इकडे अपलोड सिग्नेचर म्हणजे या ठिकाणी लाईव्ह फोटो घेऊन तुम्हाला या ठिकाणी सिग्नेचर अपलोड करायची आहे. तुम्हाला लाईव्ह फोटो घेण्यासाठी तुम्हाला कॅप्चर लाईव्ह फोटो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमच्या लॅपटॉपला किंवा तुमच्या कॅम्प्युटरला जोही कॅमेरा असेल तो या ठिकाणी ऑन होणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी फोटो घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी लाईव्ह फोटो घेतल्यावर तुम्हाला या ठिकाणी सिग्नेचर अपलोड करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर ज्या ठिकाणी तुमची सिग्नेचर ठेवलेली आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिग्नेचर टाकायचे आहे. तुमचा अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी अपलोड सक्सेसफुलचा या ठिकाणी मेसेज यायला हवा. मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर शो ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही गोष्टी फिलअप केल्यावर शो नेक्स्ट ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो जर का काही व्हिडिओमध्ये समजत नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच या ठिकाणी तुम्हाला एक रिप्लाय देण्यात येणार आहे. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. आता मित्रांनो जेवढी माहिती आपण भरलेली आहे ते आपल्यासमोर शो होणार आहे. त्यामध्ये काही करेक्शन असले तुम्ही करू शकता. या ठिकाणी एडिटचं ऑप्शन सुद्धा आहे आणि जर का काही करेक्शन नसेल तर एकदम खाली शो नेक्स्ट या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी शो नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकून पुन्हा तुम्हाला शो नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहताय की application submitted content not verified, म्हणजे या ठिकाणी आपला फॉर्म पूर्णपणे सबमिट झालेला असून लगेच या ठिकाणी व्हेरीफाईडचं या ठिकाणी ऑप्शन देणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी प्रिंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी प्रिंट आलेली असून तुमच्याकडे प्रिंट जपून ठेवणे आवश्यक आहे, कारण की लागल्यावर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण फॉर्म भरला असून जर का फॉर्ममध्ये काही संबंध असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.